News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
भाऊतात्या कृषी सेवा केंद्र, चांद सैली, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील दुकानदारानं कापूस पिकावर चुकीचं औषध फवारणीसाठी दिल्यानं शेतकरी मद्रास उदय वळवी, राहणार चांद सैली, तालुका शहादा यांच्या अडीच एकर शेतातील पाच पिशवी पेरणी केलेले कापसाचे पूर्ण पीक मेलं आहे. त्या शेतकऱ्यास नुकसान भरपाई मिळावी व चुकीचं औषध देऊन शेतकऱ्यांची फसवणूक करून मोठं आर्थिक नुकसान करणाऱ्या दुकानदारावर कायदेशीर कडक कारवाई करा व दुकान तात्काळ बंद करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तालुका कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, जगदीश डुडवे, जितेंद्र भंडारी, जंत्र्या पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यात शेतात बी पेरल्यानंतर फवारणीसाठी औषधे व खते घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या कृषी सेवा दुकानात वाढली आहे. नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. बरेच शेतकरी हे अशिक्षित व अडाणी आहेत. त्याचा गैरफायदा घेऊन भाऊतात्या कृषी सेवा केंद्र, चांदसैली, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील दुकानदारांना चांदसैली गावातील शेतकरी मद्रास उदय वळवी यांना कापूस पिकावर फवारणीसाठी बुरशीनाशक अंबिशन सुजला व इतर चुकीचं औषध दिल्यामुळं अडीच एकर शेतातील सुमारे पाच पिशवी कापूसचं पीक मेलंय. सदर शेतकऱ्यानं दुकानदारांकडे तक्रार केल्यानंतर दुकानदारानं पुन्हा चुकीचं औषध दिले. अशा वारंवार चुकीचेच औषध दुकानदार देत असल्यामुळं शेतातील कापसाचं पीक मरण पावलंय. शेतातील कापसाचं पीक मेल्यानंतर दुकानदारानं शेतकऱ्यास एक हजार रुपये नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न केला. एक हजार रुपयात एवढी मोठी नुकसान भरपाई होणार नाही, यावरून दुकानदाराची चूक लक्षात येते व दुकानदाराला पिकांसाठी फवारणी करण्याचे औषधाबाबत माहिती नाही असं दिसून येते. त्यामुळे सदर दुकानदाराकडून अनेक शेतकऱ्यांची फसवणूक झाली असल्याची शक्यता नाकारता येत नाही. दुकानदार बोगस व चुकीचं औषधं विकून शेतकऱ्यांची फसवणूक व लुबाडणूक करत आहे. बोगस चुकीच्या औषधामुळे पिकांची वाढ होण्याऐवजी पीक मेलंय. शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान झालंय.
गया मो पहले सकर कपास बिगड़ी थी भी हम तीना पाँच लाख लाया।
हम्म. हम्म.
तीसरी बार फंसा गया ते मोटो मारने दवा कया तीना।
हम्म.
मोटो मारने दवा लाया ते कपास मर गयो।
हम्म.
कपास मरने बाद में ते कोटला सरपंच भी कया ताई बाबा एहने हो गेलो से पटेल काका एहने हो गेलो से ते से जवान डबड़ा में करे जी पावती में करे जी कही गेलो से तेरे बदल कोण आवे नहीं आठ दे गया तिना बदल आपो इना काय भी कारवाई करनु पड़े।
हम्म.
हम जरा बर्फावी ना आपतो से अतरी वास खेते आपण जो काई नहीं दे।
हम्म. हम्म.
भाऊतात्या कृषी केंद्र चांदसैली, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील दुकानदाराने लंगडी येथील शेतकरी मद्रास वळवी या शेतकऱ्याला कापूस पिकावरती फवारणीसाठी चुकीचं आणि बोगस औषध दिल्यामुळे शेतामध्ये अडीच एकर शेतामध्ये जवळजवळ पाच पिशवी बी पेरलं होतं, कापसाचं बी पेरलं होतं, ते सगळं पीक मरून गेलेलं आहे. म्हणून या शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान भरपाईचं पंचनामा करण्यात यावं, या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी व ज्या कृषी केंद्रवाल्यांनी या शेतकऱ्याला चुकीचं औषध दिल्यामुळे पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे त्या दुकानाची चौकशी करण्यात यावी व त्या दुकानदारावरती कायदेशीर कारवाई करून ते दुकान बंद करण्यात यावं, अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय कृषी तालुका अधिकारी शहादा यांच्याकडे मागणी केलेली आहे. चुकीचे औषध दिल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचा पिकाचं नुकसान होत आहे, त्यामुळे शेतकरी निराश होत आहे, आत्महत्येसारखे ते पाऊल उचलतात. एवढं मोठं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्याचं, म्हणून तात्काळ त्याला नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. हा जो दुकानदार आहे फक्त हजार रुपये त्याला नुकसान भरपाई देत होता आणि हे प्रकरण दाबण्यासाठी तो प्रयत्न करत होता. तर हजार रुपयात काय होणार आहे? हजार रुपयात एवढी मोठी नुकसान भरपाई त्याला पूर्ण होणार नाही. म्हणून कृषी खात्यामार्फत या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी आणि शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी आणि अशा प्रकारचे चुकीचे औषधे विकणाऱ्या दुकानदारावरती कायदेशीर कारवाई करावी, अशी आमची संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.